भाऊ नमस्कार.
नमस्ते.
ज्या आकाश मिन्नाथ चव्हाण यांच्या घरी परवा बिबट्यांनी हल्ला केला, सुदैवाने ते तिघे वाचले.
सर,
वन विभागाच्या अधिकारीकडे आले, पिंजरा लावला आणि एक सहानुभूती म्हणून त्यांना मदतीचा हात त्यांनी पण पुढे केलेला आहे. शेतकरी संघटना नेहमी सामाजिक कामासाठी पुढे असते. तुम्ही काय सांगाल, काय सुचवाल तुम्ही?
प्रथमतः सर्वांना जय शिवराय. आज जागतिक महिला दिन अ, अखंड महाराष्ट्रभर साजरा होत असताना आमच्या वन विभागाच्या आमच्या भगिनी राजहंसताई, तुम्ही मोठ्या शौर्याने त्या ठिकाणी काम करतात. खरं तर अ, माणस माणूससुद्धा वय बिबट्यासमोर आल्यानंतर गारगळून जातो आणि वेळेस काय करावं सुचत नाही. त्या त्यावेळेस सजेशन द्यायचं ताई तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला अ, प्रयत्न करत असतात. जागतिक महिला दिनाच्या उपस्थित सर्व महिलांना पहिल्यांदा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. तीन महिला या ठिकाणी आहेत, आकाशची आई या ठिकाणी आहे, आकाशची अ, पत्नी आहे आणि राजहंसताई आहात. तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या अ, जुन्नर तालुका शेतकरी संघटनेचा अध्यक्ष आणि तुमचा भाऊ हे नात्याने मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतोय. वाणी साहेब, अनेक दिवसापासून हा बिबट्याचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात जास्त बिबटे कुठे असतील तर हे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये हजार प्लस बिबटे, किमान हजार प्लस बिबटे आहेत मॅडम, बरोबर ना? आज जे असतील ते, पण माझ्या माहितीनुसार आपण जे पाठीमागचे हजार प्लस बिबटे या ठिकाणी या तालुक्यामध्ये आहेत.
जे काय असतील ते.
तुम्ही आमचे दुश्मन नाही आहेत. प्रदीप साहेब, चव्हाण साहेब या ठिकाणी आहेत, सरपंच आहेत, सगळी तुम्ही माणसे, पण तुमचं काय झालं, तुम्ही कायद्याने बांधले गेले. आमचा प्रश्न काय आहे, आम्ही ज्यावेळेस वाणी साहेब अ, कुरण फाट्यावर तुम्ही उपोषण केलं त्यावेळेस सातपुते साहेबांना निवेदन दिलं होतं. त्यावेळेचे सुधीरजी मुनगंटीवार साहेब अ, साहेब त्यांनाही त्या ठिकाणी मेल केला, त्यांनाही निवेदन, आणि व- वेळोवेळी आमचा पाठपुरावा चालू आहे. परंतु झालं काय, ह्या बिबट्याला अ, कायद्यानुसार आम्ही काहीच करू शकत नाही. भले त्याने आमचा जीव जरी घेतला तरी चालेल, परंतु असं नाही झालं पाहिजे. जर माणसाचा जीव जात असेल आणि बिबटे जर जिवंत राहत असतील तर हे इतकेही बरोबर नाहीये. म्हणजे नेमकी शासनाला बिबट्याला जागवायचे का माणसाला जागवायचे, त्याच्याकरता कायद्यात बदल होणं गरजेचं आहे आणि तो केंद्राचा कायदा आहे. वन्यजीव प्राणी संरक्षण कायद्यामध्ये बदल करावा ही शेतकरी संघटनेने वेळोवेळी मागणी केलेली आहे. शेड्यूल एक मधनं त्याला शेड्यूल दोन मधनं त्या ठिकाणी टाकावा, अ, टाकण्यात यावं, तसा कायदा पारित करावा आणि त्याची अंमलबजावणी करावी. नुसता कायदा पारित करून उपयोग नाही, त्याची अंमलबजावणी जर झाली तर त्याला काहीतरी कुठंतरी आम्हाला सोर्स भेटेल. आम्हाला किमान कमीत कमी त्याला जर आमच्या अंगावरती जर आला तर आम्हाला एखादी ब- वन विभागाला विनंती आहे साहेब, तुम्ही आता मेंढपाळांना त्या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला धन्यवाद देतो. आत्ता चालू चालू मध्ये मेंढपाळ एक भेटले साहेबांनी, त्यांना शून्य मिनिटात सांगितले सोळा मेंढपाळ होते, त्यांना सोळाच्या सोळा मेंढपाळ तुम्हाला तंबू देणार, तुम्हाला जी काही अडचण असेल त्या ठिकाणी दूर करा. साहेब ते त्यांचं झालं, पण आमच्यासारखा शेतकरी रात्रीचा पाणी भरायला त्या ठिकाणी जातोय, खाली वागतोय, अचानक जर बिबट्याने हल्ला केला तर आम्ही काय करायचं? तुम्ही त्यांना मदत देताय, तुम्ही शेतकऱ्यांना काहीतरी मदत करा.
ताई तुम्हाला विनंती, तुम्ही अधिकारी आहेत, अधिकारी म्हणून तुम्ही शेतकऱ्यांना तुम्ही त्यांना करताय. आमची महिला त्या ठिकाणी दिवसा एखादं याचं वावर आहे, ऊसाचं शेत आहे, त्याच्या शेजारी काम करते, तर अशा वेळेस ते त्याला तिला माहित नाही शेजारी ऊस.
तर त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे, तुम्ही आता जी रिक्वेस्ट केली की नाही की आमच्या महिलांनी कसं काम करायचं किंवा आम्ही पाणी देताना कसं जायचं, तर आता ह्यामध्ये आम्ही सांगतो की काठी घ्या, गाणं वाजवा, तुम्ही जा, हे सगळं होतंय, पण तरी पण त्याचा कुठेतरी कमी वापर होतोय.
बोल.
तर वन विभागाने सिमोसॉफ्ट नावाची कंपनी त्यांच्यासोबत एमओयू करून एक नेक बेल्ट तयार केला, म्हणजे गळ्यात घालायचा एक पट्टा तयार केला ज्याला खूप मोठे दात्रे आहेत, ते आता आम्ही वाटप करणार आहे. म्हणजे आता त्याचे छोटे छोटे लॉट्स येत राहतात आम्हाला. आता आम्हाला पाचशेचा लॉट आलाय, तो आम्ही आता शेतकऱ्यांमध्ये वाटणार आहे. त्यांनी तो वापरावा आणि ते घालून करावा, म्हणजे ऍटलिस्ट माणसाचा जीव जाणार नाही ह्याची आपण काळजी घेऊ.
दर शंभर टक्के ताई, तुम्ही आम्ही सांगितल्यानंतर तुम्ही लगेच पाचशे बेल्ट तुम्ही वाटणार आहे, तुमचं स्वागतच आहे, तुमच्या ह्या निर्णयाचं स्वागतच आम्ही करतो. परंतु भविष्यामध्ये आपल्याला हे बिबट्याची नसबंदी झाली पाहिजे, हा सर्वात महत्वाचा विषय. जर नसबंदी जर नाही झाली तर यांचं हे प्रमाण हजारोंनी वाढत जाणार आहे.
अगदी
ते प्रस्ताव
त्याचा प्रस्ताव गेलाय आणि तो पॉझिटिव्हली आहे, तर आपल्याला त्याची परमिशन आली की आपण त्याच्यावर पण काम करणार.
ठीक आहे, तुम्ही
पण ते काम होतं, बाकीचे जे उपाय आहेत त्या वापर वापरावं लागेल, कारण आपल्याला एक गोष्टीने सगळ्या गोष्टी वापरून आपल्याला ते सगळं कंट्रोल करावं लागेल.
त्या वापरल्या गेल्या पाहिजेत आणि लोकांनी थोडंसं संयमाने राहिलं पाहिजे.
आम्ही आमचंही सहकार्य वाणी ते वाणी साहेब प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सर्वांना त्या ठिकाणी सर्वांपर्यंत पोहोचवत असतात. सगळ्यांच्या भावना त्यांनी कधीही कुठलीही अपेक्षा न करता, तर म्हणजे आमचा सर्वसामान्य माणूस रात्री अपरात्री आम्ही कधी व्हिडिओ टाकला साहेब कसा लगेच त्या ठिकाणी सौजन्य त्यांचं त्या ठिकाणी असते. परंतु आपल्या सर्वांना विनंती आहे, वा जरी इथले इथली परिस्थिती फार डेंजर आहे, ताईंनी सांगितलं लवकरात लवकर यांना त्या ठिकाणी आम्ही पण शेतकरी संघटनेच्या वतीने साहेब जोपर्यंत यांचा पाठपुरावा होत नाही, यांना घरकुल भेटत नाही, बीडीओ सांगते आम्ही त्या ठिकाणी चर्चा करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या युवकांनी दोन तास त्या वाघासंगती लढत दिलेली आहे, त्याच्यामुळे मुख्य
सामाजिक बांधिलकी म्हणून ह्या कुटुंबाला तुमच्याकडनं काय मदत राहील संघटनेकडनं?
साहेब यांना मदत मिळवून देण्यासाठी आम्ही आर्थिकची जरी नाही मदत देऊ शकलो, आम्ही पण काही लय लय लखपती नाही आहेत, जे लखपती आहेत ते कोणी या ठिकाणी आलेले नाही ते खारीचा वाटा आम्ही शंभर टक्के उचलणार आहे.
खारीचा वाटा, खारीचा वाटा.
आम्ही काही लोकांना सांगण्यासाठी आम्ही सांगणार मग देणार अशातला काय भाग नाही. आम्हाला जे द्यायचं ते गुप्त आम्ही ते आम्ही आमच्या पद्धतीने मदत करू. आणि मुख्यमंत्री साहेबांनी या जो आहे युवक याला शौर्य पुरस्काराने त्या ठिकाणी सन्मानित करावं अशी आम्ही त्यांना विनंती आहे. आमदार साहेबांनी त्या ठिकाणी शेड्यूल एक मधला प्राणी शेड्यूल दोन मध्ये टाकावे यासाठी विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडली. आमदार साहेबांच्या त्या जी लक्षवेधी मांडली त्याच्याबद्दल त्यांच्या शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही अभिनंदन करू, आभारच मानतो. परंतु भविष्य काळामध्ये केंद्र सरकारने याची गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला एखाद्या वेळेस तरी हा बिबट्या आम्ही विधानसभेमध्ये डायरेक्ट नेऊन सोडू.
याची त्यांनी दखल घ्यायची. नाही घेतली तर आम्हाला आम्हाला आमच्या जीवात त्यांना जसे आमचे जे जीव त्या ठिकाणी जातात, आमची लहान लहान मुलं, ताईंनी सांगितलं हृदयद्रावक घटना आहे, ताई रडायला लागली होती. आणि खरोखर ज्यावेळेस ज्याचं एखाद्याचं लहान मूल जातं ना वाणी साहेब, त्यावेळेस त्याला त्याचे कळते काय त्याची विवंचना आहे, काय तो माणसाला त्या दुखणं दुःख होतं त्याचं. त्याच्यामुळे सरकारने हे गांभीर्याने घ्यावं, हलक्यात घ्यायचं नाही. शेतकऱ्यांना या कुणाला हलक्यात घ्यायची गरज नाहीये, एवढीच माझी त्यांना विनंती आहे. सर्वांनी या ठिकाणी वन विभागाची जरी यंत्रणा असली तरी प्रत्येकाने ज्यांनी त्यांनी ज्याची त्याची काळजी घ्या. त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते त्यांच्या नेकबेल्टचं वा हे करतीनच. आणि चव्हाण साहेब सुद्धा आहे, त्यांना त्यांचंही सहकार्य असतं जे वारंवार ते रात्री अपरात्री त्या ठिकाणी गस्त घालतात. जे काय मेंढ्यांचे आता त्यांनी सांगितलं जे मेंढपाळ आले होते त्यांचे अकाउंट सुद्धा नव्हते, त्यांनी सांगितलं तुम्ही फक्त आमचे पेपर द्या, तुमचे पैसे पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही. असे चांगले अधिकारी आहेत, नाही अशातला भाग नाही काही, परंतु ते आमचे दुश्मन नाहीये. विधानसभेमध्ये हा प्रस्ताव दादांनी मांडलाय, तो एक मताने नाही बहुमताने त्या ठिकाणी पारित केला जावा अशी विनंती आहे. अन्यथा त्या ठिकाणी आम्ही परत शरद दादांबरोबर त्या ठिकाणी आंदोलन करू. एवढं वाणी साहेब हा खरं तर वडजकरांसाठी, सुनील भाऊ तुमच्या चव्हाण कुटुंबांचं नाव, तुम्ही खरोखर वाघ आहात. वाघाने खर तर वाघासंगती वाघच लढू शकतो आणि ही चव्हाण कंपनी वाघ आहे, ते त्या ठिकाणी लढलेत लढलेत म्हणजे नुसते लढले नाही तर त्या माणसाने आकाश भाऊनी दोन दोन ते तीन जीव त्या ठिकाणी वाचवलेत. वाघासंगती लढून स्वतःचा वाचवला, ह्या त्यांच्या पत्नीचा वाचवला आणि जन्मदात्या आईचा वाचवला. जन्मदात्या आईची त्या ठिकाणी का काल आम्ही ते हॉस्पिटलमध्ये भेट घेतली, वाणी साहेब अक्षरशः रडत होती महिला, तिच्या तोंडातून शब्द सुद्धा फुटत नव्हता. त्याच्यामुळं वन विभाग वन ते चव्हाण साहेब ते त्या ठिकाणी आहेत. ताई तुम्ही आमच्या भगिनी आहात, तुमचा हा भाऊ खरं तर शौर्य पुरस्कार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, परंतु ज्यावेळेस त्याला मिळेल त्यावेळेस मिळेल, परंतु तुमची सगळ्यात मोठी कामगिरी लोकांसमोर त्यांनी एवढं शौर्य दाखवलंय का जर दुसऱ्याचे जरी एखाद्याचे जरी अंगावरती वाघ जर आला तर त्यांनी कसं लढावं हे आकाश भाऊ त्या ठिकाणी शिकायला भेटणार आहे आपल्याला भविष्यामध्ये.
अगदी
तर तुम्ही आमची विनंती आहे तुम्हाला, वन विभागाने तुमचा सर्वात महत्वाचा जो पुरस्कार असेल तो या ठिकाणी आकाश भाऊला द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि त्याबद्दल आपण जे काय आहे ते आम्हाला या ठिकाणी क्लिअर सांगावा, तुम्ही काय करणार आहात
नक्की सुचवलेली ही गोष्ट खूप चांगली आहे सर, त्यामुळं मी नक्कीच साहेबांसोबत बोलेन आणि ह्याच्यावरती जो पुरस्कार आपण देऊ शकत असू काय असेल ते मी सगळं बोलेन आणि मी प्रयत्न करेन माझ्या वतीने की हे सगळं आपण तुम्ही जसं म्हणताय त्या पद्धतीने आपण करू.
याच्यासाठी तर करण्याचा अर्थ पण आपल्याला घरकुलासाठी त्या ठिकाणी
घरकुलासाठी मी मगाशी ताईला मगाशी बोलले की आपण काय जी मदत करता ती सगळी करू. तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब, एस डी ओ साहेब सगळ्यांना बोलून इथला प्रॉब्लेम जो आहे, अ, प्रासंगिक घटना जी आहे त्याचं महत्व काय आहे आणि त्यानुसार त्यांना जी मदत करून देता येईल ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी. मी म्हणते फक्त वन विभागच नाही, अ, सरपंच साहेब आहेत, आम्ही मगाशी बोललो बराच वेळ, तर आम्ही सगळे मिळून जेवढी मदत आपण सगळेजण करता येईल त्यांना घरकुल मिळवून देण्यासाठी ती आपण सगळे करू.
प्राथमिक स्वरूपामध्ये शेतकरी संघटनेच्या वतीने मी तुम्हाला त्या ठिकाणी निवेदन देतोय. ते आम्ही तर वाणी साहेब एकच मिनिट तुमचा फक्त एक्स्ट्रा घेतो. माणूस गेल्यानंतर त्याला कोटी रुपये जरी दिले तरी उपयोग नाही. पंचवीस लाख रुपये वन खातं देते, परंतु आता हा युवक हा जखमी झालेला आहे, दोन चार महिने तो त्या ठिकाणी कामावरती जाऊ शकत नाही. त्याला आर्थिक मदत ही वन विभागाने दिलीच पाहिजे. आमची दहा लाख रुपये त्याला आर्थिक मदत म्हणून वन विभागाने द्यावा, ही सुद्धा आमची महत्वाची मागणी आहे. आम्ही त्या ठिकाणी त्यांना निवेदन देतोय, त्या निवेदनाचा स्वीकार करा सरपंच साहेब या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.